जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज ज्वारीच्या लाह्या करणार आहे. श्रावण महिन्यात नागपंचमीसाठी घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी एक वाटी ज्वारी घेतली आहे. ही नेहमीच्या वापरातील भाकरीसाठी जी ज्वारी घेतो तीच ज्वारी आहे. निवडून घेतली. एका भांड्यात 3 वाटी पाणी घेतलं. पाणी गरम करून घ्यायचं. पाणी उकळायला लागलं, यामध्ये ज्वारी मिक्स करते. गॅसची फ्लेम बंद करायची. यावर झाकण ठेवून 10 मिनिट असंच राहू द्यायचं. 10 मिनिटानंतर एक भांडं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवून ज्वारीमधील पाणी काढून टाकायचं. चाळणीमध्येच थोडा वेळ पाणी निथळून घ्यायचं. ज्वारी यातच थोडा वेळ कोरडी होऊ द्यायची आहे. 5-10 मिनिटानंतर ज्वारी कोरडी झाली आहे. यातील पाणी निथळलं आहे. कॉटनच्या कापडावर टाकून ज्वारी सुकवून घ्यायची. फॅनखाली सुकवायची. 7 ते 8 तास सुकवून घ्यायची आहे. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे थोडा जास्त वेळ ज्वारी सुकायला लागेल. मी रात्रभर फॅनखाली सुकवून घेत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्वारी कोरडी झालेली आहे. हाताला ओलसर लागत नाही. याच्या करायच्या लाह्या. लाह्या फोडण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं किंवा अशी नॉनस्टिक पॅन घ्या. कढाई चांगली गरम होऊ द्यायची. यामध्ये मूठभर ज्वारी कॉटनच्या कापडाने असं दाब देत फिरवायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. लाह्या फुटेपर्यंत असं लाकडी चमच्याने फिरवत राहायचं. लाह्या फुटायला लागल्या, यावर ठेवायचं झाकण. मध्ये मध्ये कढई थोडी हलवून घ्यायची. घरच्या घरी सोप्या पद्धतीने छान ज्वारीच्या लाह्या तयार होत आहे. काढून घेते. याच पद्धतीने राहिलेल्या ज्वारीच्या लाह्या फोडून घेते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. लाह्या फुटायला लागल्या की झाकण ठेवल्यामुळे लाह्या बाहेर येणार नाही.
लाह्या उडायला बंद झाल्या की गॅस बंद करायचा आणि लाह्या काढून घ्यायच्या. यात काही ज्वारीचे दाणे राहिलेले आहे, ते काढून घ्यायचे. ही राहिलेली ज्वारी मिक्सरमध्ये पीठ करून घ्यायचं. मिक्सरमध्ये पीठ करून थालीपीठसाठी वापरता येते. ज्वारीच्या लाह्या तयार आहे. नागपंचमीसाठी ज्वारीच्या लाह्या करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.